अरेंज मॅरेज भाग आठ with extra love. Aaradhya आयनला पाहून जरा आश्चर्यचकित झाली, कारण तिच्या आठवणीप्रमाणे तो तर मुंबईत होता. आयन म्हणतो, काय वहिनी, कशा आहात तुम्ही? आता बरं वाटतंय ना? आराध्या म्हणते, हो ठीक आहे मी, पण तुम्ही इथे? तुम्ही तर मुंबईत होता ना? मग? तिला खूप टेन्शन आलेलं होतं. आयन म्हणतो, तुम्ही किडनॅप झाल्या तेव्हा दादाने सर्वात आधी मलाच बोलविलं होतं. आपलं प्रायव्हेट जेट तेव्हाच्या तेव्हा पाठवलं दादाने इथे यायला. तुम्ही किडनॅप झालेल्या. दादा खूप खचला होता. मी आयुष्यात कधीही त्याला इतकं डिस्टर्ब बघितलं नाही. बरं ते सगळं सोडा, तुम्ही आराम करा, काळजी नका करू. दादा आणि मी आहे ना, सगळं सॉल्व्ह करू. Okay, take a rest. Ayan परत स्टडी रूमकडे जायला निघाला. त्याला माहिती होतं लवकर गेलो नाही तर राकेश चिडेल म्हणून. इकडे राकेशचा हात रक्तबंबाळ झाला होता. सॅम्युलला त्याला फर्स्ट ॲड करायचं होतं, पण भीतीपोटी तो स्टडी रूमच्या बाहेर पडला होता. आयन स्टडी रूमच्या पर्यंत आला तसं सॅम्युलने त्याला थांबवलं. सॅम्युअल म्हणतो, आयन सर जरा वेळ थांबा, बॉस जाम चिडलेत. आयन म्हणतो, का, काय झालंय? आयन अजून ती ऑडिओ क्लिप ऐकलेली नव्हती. त्यामुळे स्टडी रूममध्ये राकेशने काय गोंधळ घातला होता याबद्दल त्याला जराही कल्पना नव्हती. सॅम्युअल म्हणतो, सर ते बॉसने ते एन्व्हलप उघडलं, त्यात फार काही नाही, पण ज्यांनी कोणी मॅमला किडनॅप केलं त्याचा व्हॉइस होता. तो त्यांना अजूनही पुढे त्रास होईल हे बोलला आणि तो बिझनेस रायव्हल नसून पर्सनल दुश्मन आहे असं बोलला. त्यानंतर का कुणास ठाऊक बॉस जाम चिडलेत. त्यांनी स्टडी रूम पुरे पूर्ण अस्ताव्यस्त केलंय आणि त्यांना हाताला पण लागलंय, पण ते रागात असल्यामुळे त्यांनी मला बाहेर पाठवलंय. आयन म्हणतो, ओके फाईन, मी जातो, काहीच नाही करणार तो. राकेश गॅलरीत विचार करीत बसला होता. हातातून अजूनही रक्त ढळत होतं. आयन म्हणतो, भाई काय चाललंय, काय होतंय त्या ऑडिओमध्ये की तू इतका चिडला आहेस? राकेश म्हणतो, don't ask me any question, मला एकटं राहायचंय. आयन म्हणतो, मला उत्तर पाहिजे भाई, नाहीतर मी जाणार नाही, तुला वहिनीची शपथ. राकेश म्हणतो, मला इरिटेट करू नको आयन, तुला माहिती आहे मी शपथ वगैरे मानत नाही. आयन म्हणतो, भाई तुला एक गोष्ट दाखवितो. आयन म्हणतो, भाई बस चेहरा बघ ना, तू रडलाय वहिनीसाठी आणि तू बोलतोस तू शपथ मानत नाहीस. तुला आठवतं तू याआधी फक्त ब बडी मामसाठी रडलाय आणि माणूस स्माईल कुणासाठी पण देतं भाई, पण अश्रू त्या लोकांसाठी असतात ज्यांच्यावर आपण जीवापाड प्रेम करतो आणि ती फिलिंग्स तुझ्यात जाणवत आहे. तुला समजलं की नाही? I don't care. Rakesh म्हणतो, तू निर निरर्थक बडबड करत करीत आहे, त्यामुळे हे काहीच नाहीये, कारण माझं लग्न हे चुकून झालंय. मी अक्कासाहेबांना दिलेलं वचन पाळत आहे, त्या पलीकडे काहीच नाही. आयन म्हणतो, भाई तू अक्कासाहेबांना दिलेलं वचन पाळत नाहीये, तू सप्तपदीला दिलेलं वचन पाळत आहे. आणि जर तू म्हणशील मला सायली आवडत आवडत होती म्हणून तू लग्नाला होकार दिला होतास, तर ते जरी खरं असलं तरी तुझ्या आयुष्यात ती आता नाहीये हे तर तुला मना मानावंच लागेल. आणि सगळं ठरविल्याप्रमाणे होत नसतं आणि प्रेम लग्नानंतरही होऊ शकतं. ते नसतं तर तुझ्या डोळ्यात पाणी नसतं. बडी मॉम आणि बाबांचंच बघ, अरेंज मॅरेज होतं ते, पण प्रेम झालं ना त्यांना. हे बघ भाई, मला माहिती आहे तू वहिनीची खूप काळजी घेतोस, बट तू जर त्यांना प्रेम दिलं तर ह्यांच्याहून बेस्ट होईल सगळं.
आणि ही रिक्वेस्ट आहे. राकेश म्हणतो, I try my best. Iron म्हणतो, ओके then, पट्टी करून हे घे हाताला. वहिनीला आवडणार नाही हे हाताला लागलेलं. सॅम्युअल म्हणतो, मी आत येऊ बॉस? राकेशचा राग बऱ्यापैकी शांत झाला होता. राकेश म्हणतो, ये. आयन म्हणतो, सॅम, मी तुला क्लिअर करतोय. हे सगळं मॅटर घरी जाता कामा नये, स्पेशली ए अक्कासाहेबांच्या कानी. आणि ती क्लिप मला नकली वाटते. कुणीतरी आपल्याला मिसगाईड करीत आहे. ह्यापलीकडे काही नाही ते. राकेश म्हणतो, पुरता विषय क्लोज करा आणि आराध्याच्या सिक्युरिटीचं बघा. मी तिचा नाश्ता झाला की नाही बघतो. राकेश तिथनं निघाला. तो सरळ बेडरूममध्ये गेला. ती आरामात झोपली होती. अशक्तच होती, पण कमालीची सुंदर दिसत होती. तिच्या समोरील केसांची बट तिच्या चेहऱ्यावर आलेली होती. तर विंडो ओपन असल्यामुळे हवेच्या झुळझुळीने ती बट तिच्या चेहऱ्यावर खाली वर तरडत होती. त्याच्या गुदगुल्या तिला बहुतेक जाणवत होत्या. त्यामुळे हलकीशी स्माईल ती झोपेतच करीत होती. राकेश आत येताच काही क्षण तिच्याकडेच पाहत राहिला. त्याच्या मनात आयनने बोललेले शब्द फिरत होते. न राहवून तो तिच्याजवळ येऊन बसला. जवळ आल्यावर जाणवलं त्याला की त्याच रूममध्ये टेम्परेचर अगदी कमी होतं. ती जरा अवघडून झोपली होती, पण पांघरूण घेतलेलं नव्हतं तिने. त्याने घाईतच एका नोकराला आवाज दिला. तसा एक जण धावतच आला. राकेश म्हणतो, इतकं लो टेम्परेचर कुणी सेट केलं? तिच्या कंडिशनला सूट करतं का हे सगळं? त्याने पांघरूण तिला घालून दिलं. तो नोकर तर भीतीपायी थरथरत होता. राकेशने एसी ऑफ केला. तिच्या चेहऱ्यावर अजून स्माईल आली. जणू ती स्वप्न पाहत होती. राकेश म्हणतो, ह्यानंतर मी सांगेन तेच व्यक्ती, तेच मील, तेच टेम्परेचर आणि सगळं होईल. तिच्यासोबत कुणीही विनाकारण तिच्या आसपास भटकलेलं मला चालणार नाही. I am clear, okay? Okay sir. तो नोकर म्हणून समोर काही बोलू शकला नाही. राकेश म्हणतो, तिने नाश्ता केला होता? हो. त्या बऱ्या बिचाऱ्याला शब्द फुटले नाही. राकेश म्हणतो, go back to your work. तो निघून गेला. त्यालाही थकवा जाणवत होता. तो शॉवर घ्यायला निघून गेला. आयन बिझनेस रिलेटेड वर्कमध्ये बिझी होता, तर सॅम्युअल किडनॅपरच्या शोधात. तो शॉवर घेऊन बाहेर आला. ती आता उठलेली होती आणि तिच्या मोबाईलचा शोध घेत होती. हात जरा लटपटतच होते. त्याची नजर तिच्यावर गेली. ती बेडवरून खाली उतरण्याचा प्रयत्न करीत होती. त्यातच ती खाली पडणार तर राकेश धावतच तिच्याजवळ आला आणि तिच्या खांद्याला त्याने पकडले. तिचं शरीर आता एका मजबूत हातात होतं. ती त्याच्या डोळ्यात पाहत होती. त्यात कोणतेच भाव नव्हते, पण मनात का कुणास ठाऊक पण एक हॅपीनेस होता की त्याने तिला वाचविले. आराध्याच्या मनात अचानक कॉलरट्यून वाजायला लागली. न सांगताच. आज हे कळे मला कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला, ती मनातच म्हणून गेली. मिस्टर देशपांडे इतके पण वाईट नाहीयेत आणि हेच सत्य होतं. राकेश म्हणतो, तू ठीक आहेस ना? आराध्या म्हणते, हो ठीक आहे मी. ती अडखळत पण आनंदात बोलून गेली. राकेश म्हणतो, तुला काही हवं होतं तर सर्वंट्सना आवाज द्यायचा ना, तू कशाला उठलीस? आराध्या म्हणते, नाही मी ठीक आहे मिस्टर देशपांडे. माझा मोबाईल नव्हता मिळत त्यामुळे जरा शोधत होते. राकेश म्हणतो, बस इतकंच? शेजारच्या ड्रॉवरमध्ये ठेवलाय, तू बस मी आणतो. आराध्याला आज का कुणास थोडं लाजल्यासारखं झालं. असं काही विशेष झालेलं नव्हतं, पण दरवेळी फॉर्मल वागणारा राकेश आज तिची काळजी घेत होता आणि त्या सगळ्यामुळे तिला जाम भारी वाटत होतं. अगदी स्वप्नाच्या हिंदोळ्यावर ती झुलत होती. आराध्या म्हणते, तुम्ही जर थोडा वेळ माझ्याजवळ बसलात तर जरा बरं वाटेल मला. बसाल ना? ती थोडीशी रिक्वेस्टच्या स्वरात बोलली. तो दुसरीकडे पाहत होता, पण त्याने बोललेलं ऐकलं होतं. त्याच्याही चेहऱ्यावर हसू आलं. एक अनामिक जवळीक तिच्या बोलण्यातून त्याला फील झालं. राकेशला माहिती होतं ती किडनॅपिंगच्या नंतर भिली आहे होती, त्यामुळे तिला एकटं राहायला भीती वाटते. राकेश म्हणतो, हं, थांबतो मी इथे, पण एक शर्त आहे माझी. राकेश तिला त्या निगेटिव्हिटीमधून बाहेर काढण्याच्या प्रयत्नात बोलला. आराध्या चुकून चमकूनच आराध्या म्हणते, काय हवंय तुम्हाला? माझ्याकडे काहीही नाहीये. राकेश म्हणतो, कम डाऊन, खूप कठीण नाहीये. तुझ्या त्या शायरीच्या डायरीतील काही शायरी मला ऐकवायच्या. तिला हसूही आलं आणि जरा लाजल्यासारखंही झालं, कारण काही शायरी ह्या खूप जास्त प्रमाणात ओल्ड रोमॅन्टिक होत्या, तर काही ठिकाणी अगदी बावळटपणाच्या उत्तम नमुने होत्या त्या. राकेश म्हणतो, तुला वाचायच्या नसतील तर असू दे, मी स्वतः वाचतो. त्याला काय माहिती आत काय काय लिहिलं होतं ते. तो डायरी हातात घ्यायला लागला तशी ती बोलायला लागली. आराध्या म्हणते, मिस्टर देशपांडे असू द्या, मी मी वाचते ना. राकेश म्हणतो, हं, that's better. तिने डायरी ओपन केली आणि वाचायला सुरुवात केली. एहसास की तपिश बस इतनी सी है कि तुम छू लो तो ही पिघलेंगे सनम, वरना शीशे सी दिखती हूँ पत्थर सी हूँ. तेरे लब अगर मेरे सांसों में शामिल होकर एहसास बन जाए तो हम शायद हम कोहिनूर होने का सबब है. किती काही लिहिलेलं होतं तिने. ती डोळे खाली करून वाचत होती, कारण तिला डोळे वर करायला खूप लाजल्यासारखं होतं. राकेश म्हणतो, छान आहे, ऐक ना, मी तुझ्यासाठी काही आणलंय, ते आणतो मग बोलूयात. आराध्या म्हणते, हं. राकेश म्हणतो, डोळे बंद कर आधी. तिने डोळे बंद केले. त्याने एक सुंदरसा बुके तिच्या पुढे ठेवला. राकेश म्हणतो, आता उघड आराध्या. आराध्या म्हणते, हं, it's so beautiful, thank you. Rakesh म्हणतो, हं, हे तुझ्या स्पीडी रिकव्हरीसाठी, लवकर बरी हो. तुझी शॉपिंग राहिली आहे ना बाकी. तितक्यात त्याला सॅम्युअलचा फोन आला, पण त्याने तो कट केला, कारण तो आराध्याच्या बडबडमध्ये व्यस्त होता. आराध्या म्हणते, मिस्टर देशपांडे आपण परत कधी जायचं? राकेश म्हणतो, तू बरी झाल्यावर चल. ते सगळं सोड, मला जरा काम आहे, मी इथेच जरा लॅपटॉपवर काम करतो, तू बस. तुला काही वाटलं तर आवाज दे मला, ओके? आराध्या म्हणते, बरं ठीक आहे. राकेशने सॅम्युअलला कॉल केला. राकेश म्हणतो, हं बोल सॅम, what happen? Samuel म्हणतो, सर मी तो ऑडिओ परत परत चालू चालवलाय, तो आवाज मुलाचा नसून एका मुलीचा आहे. राकेश म्हणतो, व्हॉट? तुला कळतंय तू काय बोलतोय? सॅम्युअल म्हणतो, वेट बॉस, मी ती क्लिप लॅबमध्ये दिलेली, त्यात हा रिझल्ट आलाय. सो तिला शोधून काढणं जरा कठीण आहे, कारण समोर काहीही क्ल्यू नाहीये. राकेश म्हणतो, अजून काही मिळतंय का बघ.
मी येईल थोड्या वेळाने तिकडे. सॅम्युअल म्हणतो, ओके बॉस. आराध्या गाणं गुणगुणत होती कारण ती त्या बुकेमुळे खूप खुश होती. तिच्याकडनं जरा जरा त्याचा विचार सुरू झाला होता. लाईक स्ट्रेट फॉरवर्ड फिलिंग जरा स्ट्रॉंग होती तिची. आराध्या म्हणते, मिस्टर देशपांडे, एक विचारू? राकेश म्हणतो, हं, विचार. आराध्या म्हणते, मी तुम्हाला खूप त्रास देत आहे ना? तो लॅपटॉप चालविता चालविता थांबला आणि वळून पाहायला लागला. राकेश म्हणतो, तुला असं का वाटतं आराध्या? आराध्या म्हणते, माझ्यामुळे तुम्हाला खूप प्रॉब्लेम झाले ना म्हणून म्हणलं. तसंही तुम्ही खूप बिझी असता ना आणि त्यात तुम्हाला मला सांभाळावं पण लाग लागतंय. राकेश म्हणतो, डॉन्ट वरी, ते जे मी केलंय ती माझी ड्युटी आहे आणि मी माझ्या कर्तव्याच्या विषयी कसूर करीत नाही. मी तुझं माझं लग्न झालंय हे विसरू शकत नाही. त्याचं तिच्या लग्नाबद्दलचं मत ऐकून अजून बरं वाटलं तिला. आराध्या बेडवरनं उठली. तिला राकेशने उठवायला मदत केली. तिचा हात त्याच्या हातात होता. त्याने सर्वंटना का कॉफी टेबल गार्डनमध्ये अरेंज करायला सांगितले आणि तो तिला घेऊन तिकडे जायला निघाला. बाहेरचं वातावरण अगदी फ्रेश होतं. सायंकाळचे सहा वाजले असतील तेव्हा. आयनने राकेशला आराध्याला सोबत घेऊन जाताना पाहिले. त्यालाही जरा बरं वाटलं. आराध्या शांत त्याचा हात पकडून चालली होती. तिला आज त्याचा हात पकडून एक वेगळीच संवेदना जाणवत होती. खूप आनंदली होती ती आज. त्याने सुंदर अशा झोपाळ्यावर तिला बसविले. राकेश म्हणतो, आणखी काही हवंय का तुला? आराध्या म्हणते, नाही, नको मला काही सुद्धा, फक्त इथे निवांत बसायचं. रूममध्ये मला बंदिस्त असल्यासारखं वाटतं. राकेश म्हणतो, मी माझ्या लॅपी कुणाला तरी आणायला लावतो, तोवर तू बघ गार्ड गार्डन वगैरे. तिच्या भोवताल सगळीकडे गार्ड्सचा छुपा पहारा होता. पण ती या सर्वापासून अनभिज्ञ होती. ती बाहेर येऊन जरा खुश होती. तर राकेशला तिच्या काळजी सोबत बिझनेसकडे सुद्धा लक्ष द्यायचं होतं. वरून किडनॅपरचं टेन्शन ते वेगळंच. तपासाला वेळ लागणार हे नक्कीच होतं. सॅम्युअलला ती जिथं किडनॅप झाली तिथला व्हिडिओ पाहायला होता. तो त्याने राकेशला मेसेज थ्रू कळविले तर राकेशने सुद्धा लवकरात लवकर तो व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोहोचवला. तो पाहताच सॅम्युअलला त्या माणसाच्या हालचालीवरून त्याने कशाप्रकारे आराध्याला त्याच्या मागे जायला परावृत्त केले हे कळून चुकले. पण आता हाती लागलेली माहिती त्याने राकेशला न कळविता ती त्याने आयनला सांगायचे ठरविले. कारण राकेश आयनसोबत बिझी असल्याचे त्याला माहिती होतं. सॅम्युअलने आयनला कॉल करून घडलेला प्रकार सांगितला. आयन म्हणतो, how it's possible? Samuel म्हणतो, हेच खरंय सर, नाहीतर मॅडम त्याच्या मागे गेल्या नसत्या. आयन म्हणतो, मला वाटतं हे लवकरात लवकर भाईला कळवायला हवं. सॅम्युअल म्हणते, नाही सर, मला वाटतं आपण खऱ्या सूत्रधाराला जेव्हा त्यांच्यासमोर आणू तेव्हाच हे सगळं ठीक होईल. तसंही ते मॅडममुळे खूप टेन्स आहेत, त्यांना आपण वेळ द्यायला हवा. आयन म्हणतो, मी बघतो काय करायचं तर. इकडे आराध्या मात्र खुश होती. ती लग्न झाल्यापासून एकच विचार करायची की तिने हे लग्न सायलीची सप्लिमेंट म्हणून केलंय. पण आजकाल राकेशचा बदलत चाललेला स्वभाव तिला त्याच्या प्रेमात पाडत होता.
त्यामुळे तिला आता तरी त्याच्याशी लग्न केल्याचं दुःख मुळीच नव्हतं. खरं तर आता तिची फिलिंग या लग्नाला एक चान्स मिळावा अशी बनत चालली होती. पण राकेश यावर काय रिॲक्ट करेल या भीतीपोटी ती बोलायचं थांबवत होती. थोड्याच वेळात एक जण कॉफी घेऊन आलं. आराध्याने त्याला आवाज दिला. त्याचं लक्ष नव्हतं. आराध्या म्हणते, अहो कॉफी घ्यायला या ना. तो अहो खूपच गोड होता आणि तिच्याकडनं पहिल्यांदा होता. मिस्टर देशपांडे वरून अहो हा बदल आज थोडा नकळत घडला होता. पण तिला तो आवडायला लागला आहे हे सांगण्याचा तिच्याकडून छोटासा प्रयत्नसुद्धा होता. तो त्याच्याही कानी पडला, पण त्याने फारसं लक्ष दिलं नाही. राकेश म्हणतो, आलोच. तिने त्याच्या समोर कॉफी मग ठेवला आणि बोलायला लागली. आराध्या म्हणते, आता मला बऱ्यापैकी ठीक वाटतंय, तर तुम्ही माझ्यामुळे कामामुळे कामाकडे दुर्लक्ष करू नका आणि उद्यापासनं तुम्ही ऑफिसला गेलात तरी चालेल. तो तिच्याकडे आश्चर्याने पाहत होता, कारण ती अजूनही ठणठणीत बरी झालेली नव्हती. पण त्याचं काम बुडेल म्हणून ती त्याला तसं सांगत होती. राकेश म्हणतो, हं, मी विचार करतोय ह्याबाबत, बघूया काय ठरतंय तर. तू तू विचार करू नकोस, फक्त आराम कर काही दिवस. मला लवकर रिझल्ट ठेव हवेत. तू बरी झालीस तर माझ्याकडनं एक गिफ्ट तुला, पण एक प्रॉमिस पण हवं होतं. तिला प्रॉमिस ऐकून भीती वाटली, कारण तिला तो काय मागेल याबाबत कल्पना नव्हती. आराध्या म्हणते, क काय हवंय तुम्हाला? राकेश म्हणतो, जस्ट चिल, खूप कठीण असं नाहीये. तू इथे घडलेला प्रकार आकासाहेब किंवा तुझ्या घरी सांगणार नाहीयेस. बस इतकं प्रॉमिस हवंय मला. तिच्या चेहऱ्यावर हसू तर तरळलं. आराध्या म्हणते, प्रॉमिस, मी कुणालाही सांगणार नाही. राकेश म्हणतो, that's better. चल पटकन कॉफी फिनिश कर, मी अजून काहीतरी देतोय तुला. त्याने छोटंसं ब्रेसलेट तिच्यासमोर ठेवलं. आराध्या म्हणते, हे तर खूप एक्सपेन्सिव्ह आहे, हे कशाबद्दल? राकेश म्हणतो, तू विसरलीस वाटतं, हॅपी वन मंथ ॲनिव्हर्सरी. तिला वाईट वाटलं, ती खरंच विसरली होती. पण राकेशला ते लग्न पसंत नव्हतं, मग ती तरी त्याच्याकडनं काय अपेक्षा ठेवणार ना? त्याला आठवण होतं इतकंच महत्त्वाचं. तर राकेशच्या मते हे गिफ्ट मिळाल्यावर ती हॅपी होईल, त्यामुळे मंथ ॲनिव्हर्सरीच्या नावाखाली त्याने हे तिला दिलं होतं. तिला राहवलं नाही, तिने त्याला मिठी मारली. आराध्या म्हणते, thank you. त्याच्या हृदयाचे ठोके हळूवार वाजवताना तिला जाणवत होते. त्यानेही तिला सा सावरत हळूवार तिच्या पाठीवर हात फिरवला. त्याच्या बाहुपाशात जाऊन ती खरं तर तिला होत असलेला सगळा त्राण निघाल्याची अनुभूती तिला होत होती. तर त्यालाही ती जवळ असल्यावर जरा बरं फील होत होतं. हवेत एक गारवा पसरला होता. आराध्याचं अगदी तेरा तेरे बिन हम मर जाएंगे झालं होतं. पण फिलिंग्स शेअर करायला मात्र कुणीही नव्हतं. तरीही एकटीच मोमेंट एन्जॉय करीत होती ती. राकेश म्हणतो, आराध्या मला तुला काही सांगायचंय. तो तिच्या डोळ्यात पाहत बोलला. आराध्या म्हणते, बोला ना तुम्ही. राकेश म्हणतो, तुला माझं वागणं अ अपेक्षित नसेल कदाचित, पण मी एकट्याने आयुष्य जगलंय. माझ्या लाईफमध्ये आजवर कुणीही मुलगी नव्हती. त्यामुळे काय आणि कसं वागायचं हे मला कळत नाही. तू मला समजून घेशील इतकी अपेक्षा करतो. आराध्या म्हणते, नक्कीच. तिला त्याचा उलगडत चाललेला स्वभाव आणखीनच जास्त आकर्षक वाटू लागला.
एका सडू अशा फेसमागे किती काही दडलेलं होतं. त्यात एक केअरिंग नवराही होता. तेही प्रेम नसताना. तिला एकदम लकीवाली फिलिंग आली. त्यांच्या त्या हॅप्पी मोमेंट्समध्ये जरा अडथळा आला. राकेशला ऑफिसमधून कॉल आला. ते एका डीलबद्दल मीटिंग घेण्याबद्दल होती. त्याला जाणं आवश्यक होतं. पण तिला सोडून जायला त्याला जीवावर येत होतं. पण सॅम आणि आयनवर तिची जिम्मेदारी सोपवून तो ऑफिसला गेलाच. आराध्या तो जाईस्तोवर त्याला आणि गाडीला बाल्कनीमधून निहारत होती. हे प्रेम होतं व्यक्त न झालेलं. पण अनुभूती देऊन जाणारं, आकर्षित करणारं आणि नकळत एकमेकांत अडकणारं. ती त्याला जाताना पाहत होती. त्याचं दूर जाण्याचं दुःख त्याच्या चेहऱ्यावर साफ झळकत होतं. तो निघून गेला. ती परत बेडरूममध्ये आली. पण तिचं मन लागत नव्हतं. काय करावं हे सुचत पण नव्हतं. तिने घरी फोन लावायचं ठरविलं. आकासाहेबांशी ती बोलली नव्हती म्हणून त्यांनाच कॉल केला तिने. आकासाहेब कामात बिझी होत्या. त्या आता मठावरून देशपांडे हाऊसला परत आल्या होत्या. पण तिचा नंबर पाहताच त्यांनी पटकन कॉल रिसीव्ह केला. मुलगी मानलं होतं त्यांनी तिला. ओढ तर असणारच ना तिची. आकासाहेब म्हणते, आरू, किती दिवस झालेत, आता आठवण आली का आमची? आराध्या म्हणते, नाही, असं काही नाहीये, जरा बिझी होते. नाहीतर तुम्हाला तर मी रोज मिस करते हो. आकासाहेब म्हणते, बरं बाई, परत कधी यायचा विचार करीत आहेस तुमचा? आराध्या म्हणते, मला नाही करमत इथे आकासाहेब, पण थांबावं लागेल, ह्यांचं काम अजून व्हायचंय. आकासाहेब म्हणते, बरं बाई, तू कर एन्जॉय, मी आणि तुझी सासू सांभाळते घर, काळजी करू नकोस आमची. आणि एक सांग, आवाज का असा येतोय तुझा, आजारी आहेस की काय तू? आकासाहेबांनी ओळखलाच आवाजातील फरक. आराध्या म्हणते, काही नाही, इकडे जरा थंडी जास्त असते ना, तर जरा सर्दी खोकला झालाय. टॅबलेट घेतलीये, बरं होईल. तुम्ही पण काळजी घ्या. आकासाहेब म्हणते, बरं बाई, तू जसं म्हणशील तसं. मस्तपैकी राहा तिथे, यायची गडबड करू नकोस. तुझ्या नवऱ्याला पण कळू दे मुलींना काय काय लागतं तर. इथे तर नुसता बिझी असतो, तिथे तरी जरा वेळ मिळेल हो तुम्हाला. आराध्या म्हणते, चला फोन ठेवते मी, नंतर बोलूयात आपण. आकासाहेब म्हणते, हं, चल बाय. आकासाहेबांनी बोलून अजून मस्त वाटलं तिला. आयन राकेशला सांगावं की नाही या संभ्रमात होता. सॅम्युअल आणि तो एकत्रच बसलेले होते. आयन म्हणतो, तुझ्यासाठी एक इमिजिएट काम आहे सॅम्युअल, ते लवकरात लवकर पार पाडावं लागेल म्हणजे आपण सूत्रधार पकडू शकू. सॅम्युअल म्हणतो, काय करावं लागेल मला? आयन म्हणतो, तुझ्या एजंट थ्रू वहिनीला त्या रेस्टॉरंटमधनं जेव्हा त्या बाहेर पडल्या त्या व्यक्तीसोबत त्या गेल्या त्याला शोधणं काढणे. म्हणजे पुढचा तपास शोध सोपा जाईल. ही गोष्ट सॅम्युअलसाठी खूप मोठं दिव्य नव्हतंच मुळी. कारण तो शेवटी एक स्पाय होता. सॅम्युअल म्हणतो, मला उद्यापर्यंतची मुदत हवीये. तो नक्कीच आपल्या हाती असेल. तो बोलून परत ती फुटेज पाहण्यात बिझी झाला आणि क्षणात त्याला काहीतरी सापडलंय. आयनही बोलायला लागला. आयन म्हणतो, ती व्यक्ती जर सापडली तर मी हे भाईला माझ्याकडनं लग्नाचं गिफ्ट समजेल. कारण आजवर मी फक्त घेतलंय त्याच्याकडून, दिलेलं काहीही नाहीये. सॅम्युअल म्हणतो, डोंट वरी, आपण सत्याच्या जवळ आहोत.
लुक, मला काहीतरी सापडलंय. तो ती क्लिप पॉज करून झूम करू लागला. तो त्या किडनॅपरचा हात होता. त्यावर लिहिलेलं होतं पण ते कळणं कठीण होतं कारण ते एका सिम्बॉलमध्ये होतं. आयनला कळलं नाही. आयन म्हणतो, तुला काय म्हणायचंय? सॅम्युअल म्हणतो, लुक, हे एक सिम्बॉल आहे. ह्यावरून एकच कळतं आहे हे स्पेसिफिक आहे किंवा ह्या व्यक्तीची जर टोळी असेल तर इतर व्यक्तीकडे सुद्धा असलं सिम्बॉल असू शकतं. पण क्लिअर इतकंच आहे की ती स्त्री यातली नाहीये. तिने यांच्याच थ्रू हे सगळं करून घेतलंय. मी हा पिक माझ्या ग्रुपमध्ये सर्क्युलेट करतो. माझी अपेक्षा आहे मला याचं आन्सर एखाद्या तासात मिळेल. तू त्याचा चेहरा पाहू नको. तो टॅटू महत्त्वाचा आहे, चेहरा नाही. आयन म्हणतो, मलाही तुझं पटतंय. तू तुझे प्रयत्न चालू ठेव. त्याचा शोध जोरात चाललेला होता. राकेश अजूनही मीटिंगमध्येच होता पण त्याने आठवणीने बंगल्यात फोन केला आणि तिचं डिनर रेडी करायला शेफला सांगितलं. ते रेडी झाल्यावर एक जण तिला डिनरसाठी बोलवायला पण आला. पण तिचा मूड राकेशसोबत खायचा असा होता त्यामुळे ती खाली गेली नाही. तसा मेसेज राकेशलाही सर्व्हंटथ्रू गेलेला पण आता पर्याय नव्हता. आता बहुतेक आठ वाजत आलेले. मीटिंग संपलेली. तो परत यायला निघाला. मारिया बाहेर उभी होती. ती कॅबचा वेट करत होती. पण उशीर होतोय म्हणून राकेशने तिला सोडण्याचा निर्णय घेतला. तसं ड्रायव्हरला सांगून त्याने दुसऱ्या कारने तिला सोडवायला सांगितले. तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली पण तिच्यावरचा राग अजून गेला नव्हता. तो अगदी स्थिर होता. एक्सप्रेशन बदलले नाही त्याचे. आयन आणि सॅम्युअल पण आनंदी होते. त्यांच्या हाती काहीच क्षणात एक इन्फॉर्मेशन लागलेली होती. राकेश अगदी घाईतच घरी पोचला. ती वरतीच होती. तिला जरा बरं वाटत होतं म्हणून रूम आवरत बसली होती आणि सोबत गाणंही गुणगुणत होती. तो बेडरूमच्या डोअरवर उभा होता. तिचं मात्र लक्ष नव्हतं. राकेश म्हणतो, सिंगर पण भारीये तूच. तिच्या ते शब्द अलगद कानी पडले. ती जरा फ्रीज झाली आणि मग वळून पाहू लागली. आराध्या म्हणते, काही नाही, ते असंच आपलं मला बोर होत होतं ना म्हणून जरा रूम आवरत होते. राकेश म्हणतो, त्यासाठी सर्व्हंट आहेत. आराध्या, तू डिनर का नाही केलंस? आराध्या म्हणते, मला एकटीला खायची सवय नाहीये. ती तोंड पाडत बोलली. राकेश म्हणतो, बरं मी येतो सोबत, मला थोडा वेळ दे, फ्रेश झालो की लगेच. तिने फक्त हू केलं. मनात मात्र भारी फील होतं तिच्या. तो त्याचं आवरायला गेला. इकडे ह्या दोघांना पण भूक लागलेली. ते सुद्धा खाली आलेत. आराध्या टेबल रेडी करीत होती. आयन म्हणतो, वहिनी आम्हाला पण हवंय, जाम भूक लागलीये. आराध्या म्हणते, वाढते बसा. तिने हसून बोललं तर आयनला सुद्धा बरं वाटलं. ती बरी होती आहे फील झालं त्याला सुद्धा. आराध्या म्हणते, मला इथे बेडवर पडल्या पडल्या बोर होतंय, मी गार्डनमध्ये जाऊ का? राकेश म्हणतो, चल मी पण येतो. राकेशला तिला एकटं सोडायला भीती वाटत होती. तिने हलकीशी स्माईल दिली आणि ते दोघेही निघून गेले.